Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
ज्यांनी भारतीय संघाकडून पण क्रिकेट खेळलेलं आहे आणि महाराष्ट्र संघाचे कर्णधार म्हणून देखील त्यांनी अनेक वेळा महाराष्ट्र संघाला देखील पुढं नेण्याचं काम केलं. ते आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेटपटू धीरजजी जाधव सर, जयंत शेठ खताते, अबुशेठ, दशरथ, इतर देखील अनेक मान्यवर आहेत, सर्वच मिलिंद शेठ, सर्व मान्यवर, चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनचे सर्व सदस्य, पत्रकार मित्र, सर्व खेळाडू, माझे सर्व तरुण खेळाडू बंधू आणि भगिनी, फार वेळ घेणार नाही, परंतु दशरथने एक चांगलं योगदान दिलं आणि दशरथला साथ देणारे सर्वच त्याचे सहकारी अतिशय म्हणजे पूर्णपणे झोकून देऊन गेले वर्षभर हे आपलं सीझन आपल्या तालुक्याचं वाढावं या उद्देशाने काम करतात आणि आज मला वाटतं त्याला थोडा अंशी का होईना एक चांगल्या पद्धतीने आपल्याला यश मिळाले. चिपळूणमध्ये एकेकाळी बापू खेडेकर असतील, रमेश कदम असतील यांच्या माध्यमातून सीझन क्रिकेट खेळलं जायचं. एक काळ होता की अनेक आंतरराष्ट्रीय दर्जाचे इथे खेळाडू खेळून गेलेले आहेत. त्यामध्ये केदार जाधव असेल, चंद्रकांत पंडित असेल, व त्याचबरोबर रॉबिन वारिस असेल, जोगळेकर असतील, त्यात अनेक जण खेळू या मैदानावर खेळून गेले. मधल्या काळात थोडा खंड पडला होता, परंतु आता दशरथ आणि चिपळूण तालुका असोसिएशननी खूप मोठं पाऊल उचललं. मी आता आपल्याला एवढंच सांगेन की इथून पुढच्या वेळी ज्यावेळी या सीझनच्या मॅच होतील त्यावेळी हे ग्राउंड अतिशय चांगलं, अजून चांगलं, हिरवगार, म्हणजे आउटफील्ड उत्तम दर्जाची आणि बसण्यापासून ते पॅव्हेलियन मध्ये असलेल्या सर्व ड्रेसिंग रूम पर्यंतच्या सोयी सुविधा इथं कशा पद्धतीने निर्माण केल्या जातील याचा विचार करून आम्ही तो पुढच्या वर्षीपर्यंत निश्चितपणे करू. आपल्या गावामध्ये देखील खूप टॅलेंट आहे, पण त्यांना मार्गदर्शन आणि पुढे नेण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे आणि मला वाटतं त्यासाठीच या स्पर्धेचं आपण नियोजन केलेलं होतं. मी चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनला मनापासून धन्यवाद देतो की आपण एक चांगला पुढाकार या निमित्ताने घेतला. काल देखील सुनील तटकरे साहेब आले होते आणि त्यांनाही आपण ते पेट्रोलियम कंपन्यामध्ये अध्यक्ष आहे, त्यांनाही आपण रिक्वेस्ट केलेली आहे की सी एस आरच्या माध्यमातून जर आम्हाला चांगला निधी उपलब्ध झाला तर अजून त्या चांगल्या सोयी सुविधा आपल्याला या ग्राउंडला देता येतील आणि गतवैभव आपलं जे आहे ते पुन्हा प्राप्त करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करू. आज जवळजवळ सहा दिवस उत्तम पद्धतीने सामने झाले. तर बाबतचे अनुभव आपण खेळात ते जास्त चांगल्या पद्धतीने सांगू शकाल, पण आमच्या माझ्या माहितीप्रमाणे किंवा माझ्या अनुभवाप्रमाणे इतका खेळून देखील विकेट उखडली नाही हे क्युरेटर आमच्या सगळ्यांनी जी मेहनत घेतली त्यामध्ये सचिन कोळी साहेब असतील आणि त्यांची सगळी टीम असेल, यांनी प्रचंड मेहनत घेतलेली. नाहीतर आम्ही बऱ्याच वेळा कॉलेज विद्यापीठ खेळत असताना बऱ्यापैकी आखाडा म्हणजे धूळ इतकी उडायची, ते त्या मानाने आपलं पिच खूप चांगलं आपण बनवलं. सचिन कोळींचा उपयोग आम्ही सगळेजण इथून पुढच्या काळात जास्त करू, तुम्हाला मोकळा नक्की सोडणार नाही एवढंच आजच्या वेळी सांगतो. आणि ज्यांनी ज्यांनी दशरथला सहकार्य केले त्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. सर्व खेळाडूंचं मनापासून आभार व्यक्त करेन की नव्या विकेटवर देखील येऊन इथं खेळण्याचं धाडस तुम्ही दाखवलं आणि एक चांगली ऊर्जा आणि शक्ती देण्याचं काम तुमच्या माध्यमातून झालं. कारण तुमच्यासारखे नामवंत खेळाडू आले नसते तर मग स्पर्धा एवढी मोठी झाली नसती. शेवटी खेळात हार जीत असतेच, त्यामुळे त्या ते काय तो एक खेळाचा भाग आहे. फक्त माझी खेळाडूंना एवढीच विनंती असेल की आज केलेल्या चुका उद्या होता कामा नये याची दक्षता घेतली पाहिजे. आणि सगळेच खेळाडू चांगले असतात, पण जो फिटनेस मध्ये चांगला राहतो, जो डिसिप्लिन ठेवतो तोच पुढे जाऊ शकतो. याची उदाहरणं अनेक आहेत, इथं देण्यात काय अर्थ नाही, परंतु हेही लक्षात घेतलं पाहिजे. नुसतं खेळायला चांगलं आलं म्हणजे आपण घडू असं होणार नाही, तर तुम्हाला त्याच्यासाठी मेहनत, चिकाटी, जिद्द आणि फिटनेस देखील ठेवण्यासाठी बऱ्याचशा गोष्टींचा त्याग देखील करावा लागेल. आणि मला वाटतं नवी पिढी निश्चितपणे करेल. इथं काणेकर सर असतील, व्यवहारे असेल, आमचा पवार असेल, ही मुलांनी देखील गेले कितीतरी वर्ष काही सोयी सुविधा नसताना नेटमध्ये प्रॅक्टिस देऊन मुलं तयार करण्याचं काम त्यांच्याही माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळे त्याही सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा देतो. आणि लवकर आपण प्रॅक्टिस विकेट पण चांगल्या कशा बनवता येतील या दृष्टीने आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूया. पुन्हा सर्व जिंकलेल्या टीमला तर शुभेच्छा आणि हरलेल्या टीमला पण तेवढ्याच शुभेच्छा, कारण शेवटी हार जीत हा एक खेळाचा भाग आहे, त्यामुळे त्याच्यावर फार विचार न करता आपण जास्त लक्ष खेळावर केंद्रित करावं. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवत असताना धीरज जाधव सरांचं खूप खूप अभिनंदन करेन की आपण गेले दोन दिवस इथं आलात, इथं थांबलात आणि सगळ्यांना बारकाईने आपण लक्षपूर्वक प्रत्येकाला मार्गदर्शन केलं. तुम्ही एम सी ए मध्ये काम करता, आम्ही देखील हे सगळे त्या निगडीतचे घटक आहोत. त्यामुळे तुमचंही लक्ष या ग्रामीण भागातल्या क्रिकेटकडे जेवढं जास्त राहील तेवढा फायदा निश्चितपणे होईल. रोहित पवार आज अध्यक्ष आहेत, किरण सामंत महाराष्ट्र उपाध्यक्ष आहेत, यांचाही उपयोग आम्हाला होईल. त्यांचाही त्यांच्यापर्यंत तुम्ही सांगाल की एक चांगल्या स्पर्धेला तुम्ही उपस्थित राहिलात, तुम्हालाही आमच्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि तुम्ही अधूनमधून येत राहिलात तर अजून आम्हाला प्रेरणा आणि स्फूर्ती देखील त्या माध्यमातून मिळेल. सगळ्यांनाच स्कोरर पासून पंचांपर्यंत, टीव्ही समालोचन, थर्ड अंपायर पर्यंत ते इथं उपस्थित असलेले छोटे खेळाडू, सर्व मोठे सहकारी यांनी केलेल्या मेहनतीमुळेच आज ही स्पर्धा एवढी चांगली होते. त्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.